समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
माळवाडी येथे सुमारे दोनशे वर्षांची परंपरा असलेली लक्ष्मीदेवीची यात्रा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात पार पडली. संजय कुमार नामदेव माने यांच्या कुटुंबियांनी सुमारे दोन शतकांपूर्वी सुरू केलेली ही यात्रा आजही त्याच श्रद्धेने आणि सातत्याने सुरू असून संजय माने यांच्या पुढाकाराने या यात्रेला भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. सुरुवातीच्या काळात या ठिकाणी लक्ष्मी देवीची केवळ पाषाणरूपी मूर्ती होती. पुढे दोन हजार अकरा साली संजय कुमार माने यांनी स्वखर्चातून येथे भव्य मंदिराची उभारणी केली आहे. त्यानंतर दोन हजार सोळा साली श्री लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करण्यात आली. या ट्रस्टच्या माध्यमातून यात्रेचे आयोजन अधिक नियोजनबद्ध व व्यापक स्वरूपात केले जाऊ लागले. यात्रेनिमित्त शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे देवीचा अभिषेक व वस्त्र परिधान करण्यात आले. त्यानंतर होम हवन, सुवासिनींचा हळदी कुंकू कार्यक्रम तसेच देवीची पूजा व आरती पार पडली. हा सर्व धार्मिक विधी यावर्षी देखील परंपरेनुसार मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाला. दुपारच्या सत्रात विश्वंभर भजनावळे ओविकार मंडळ मुंबई, सांगोला पार्टी, जय भवानी गोंधळ पार्टी वाळवा तसेच विष्णू खंडू कदम वाळवेकर यांच्या गोंधळाचा कार्यक्रम झाला. याच दिवशी भक्तगणांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी देवीचा अभिषेक, पूजा व आरती पार पडली. यानंतर महिला भजनी मंडळ भिलवडी तसेच न्यू हनुमान भजनी मंडळ ब्रह्मनाळ यांच्या भजनाचे कार्यक्रम झाले. रात्री हरिभक्त परायण प्रणव राजपूत महाराज प्रयाग चिखली कोल्हापूर यांच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता झाली. कीर्तनकार व टाळकरी यांच्यासाठी भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. हे सर्व कार्यक्रम श्री लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट माळवाडीचे संस्थापक अध्यक्ष व सिव्हिल इंजिनियर संजय कुमार नामदेव माने यांच्या विशेष प्रयत्नातून यशस्वीरित्या पार पडले. या यात्रेस माळवाडी व परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेतले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.